Om Shanti. आज आहे एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस ची मुरली. महावाक्य आहे, गोड मुलांनो, तुम्ही आसुरी मतावर चालल्याने बेघर झाला आहात. आता ईश्वरीय मतावर चाला तर सुखधाम मध्ये जाल. प्रश्न आहे, मुलांना बाबाकडून कोणती अपेक्षा ठेवायची आहे आणि कोणती नाही? उत्तर आहे, बाबाकडून एवढीच अपेक्षा ठेवायची आहे की आपण बाबाद्वारे पवित्र बनून आपले घर आणि घाट अर्थात परमधाम आणि राजधानीमध्ये जावे. बाबा म्हणतात, मुलांनो, तुम्ही माझ्याकडून ही अपेक्षा ठेवू नका की अमका आजारी आहे, आशीर्वाद मिळावा. इथे कृपा किंवा आशीर्वादाची गोष्टच नाही. मी तर आलो आहे तुम्हा मुलांना पतितापासून पावन बनविण्यासाठी. आता मी तुम्हाला असे कर्म शिकवितो जेणेकरून विकर्म होत नाही. धारणेसाठी मुख्य सारांश आहे. एक, आता श्रीमतावर प्रत्येक कर्म श्रेष्ठ करायचे आहे, कोणालाही दुःख द्यायचे नाही, दैवी गुण धारण करायचे आहे, बाबांच्या डायरेक्शनवरच चालायचे आहे. दोन, नेहमी हर्षित राहण्यासाठी स्वदर्शन चक्रधारी बनायचे आहे, कधीही खारट पाणी व्हायचे नाही. सर्वांना बाबांचा परिचय द्यायचा आहे, खूप खूप गोड बनायचे आहे. आजचे वरदान आहे, मान मागण्यापेक्षा सर्वांना मान देणारे, सदा निष्काम योगी भव. स्पष्टीकरण आहे, तुम्हाला कोणी मान देवो, मानो अथवा न मानो, परंतु तुम्ही त्याला गोड भाऊ, गोड बहीण मानून नेहमी स्वमानामध्ये राहून स्नेही दृष्टीने, स्नेहाच्या वृत्तीने आत्मिक मान देत चला. हे मान देतील तर मी मान देईन. हा देखील रॉयल भिकारीपणा आहे. याबाबतीत निष्काम योगी बना. रुहानी स्नेहाच्या वर्षावाद्वारे शत्रूला देखील दोस्त बनवा. तुमच्या समोर कोणी दगड जरी फेकले तरी देखील तुम्ही त्याला रत्न द्या, कारण तुम्ही रत्नागर बाबांची मुले आहात. स्लोगन आहे, विश्वाचे नवनिर्माण करण्यासाठी दोन शब्द लक्षात ठेवा, निमित्त आणि निर्माण. ओम शांती.